मार्गशीर्ष महिन्यानिमित्त आमदार RanaJagjitsinghPatil यांच्या सौजन्याने आणि जिल्हा परिषदेच्या माजी उपाध्यक्षा सौ ArchanaTaiPatil यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षीप्रमाणे यावर्षीही महिलांसाठी श्री महालक्ष्मी देवी आणि श्री Jyotiba Devasthan धार्मिक सहल आयोजित करण्यात आली होती. सदरील दर्शन सहल ही 19 डिसेंबर रोजी धाराशिवच्या प्रतिष्ठान भवन येथून पहाटे निघाली. रात्रीपर्यंत यात महिलांनी सहलीचा आनंद लुटला. धाराशिव शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून सहलीला सुरुवात झाली. यावेळी धाराशिव तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. मार्गशीर्ष महिन्यानिमित्त धाराशिव जिल्ह्यातील महिलांना महाराष्ट्रातील 3.5 पीठांपैकी एक असलेल्या करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी देवी मंदिर तीर्थक्षेत्र कोल्हापूर तसेच श्री Jyotiba Devasthan येथे दर्शनाची संधी उपलब्ध करून दिली होती. तालुक्यातील तेर, येडशी, ढोकी, पळसप, कोंड, पाडोळी, केशेगाव, बेमळी, सांजा, वडगाव, आंबेजवळगा, उपळा या जिल्हा परिषद गटास एक बस याप्रमाणे 12 व CRP, आशा वर्कर्स आदींसाठी एक बस याप्रमाणे 13 बसेसची सोय करण्यात आली होती. मात्र या सहलीस येण्यासाठी सौ ArchanaTaiPatil यांनी महिलांना येण्यासाठी केलेल्या आवाहनामुळे नोंदणीपेक्षा महिलांची संख्या वाढली. त्यामुळे ऐन वेळेला 2 बसेसची सोय करण्यात आली. मग एकूण 15 बसेसमधून महिलांची ट्रिप नेली गेली. श्री महालक्ष्मी देवीचे दर्शन झाल्यानंतर शेकडो महिलांसह जवळचे जागृत देवस्थान असलेल्या श्री ज्योतिबाचे दर्शन घेण्यात आले. तसेच तिथल्या कनेरी मठासही भेट दिली गेली. तिथले प्रसिद्ध संग्रहालय पाहण्याची संधी मिळाल्याने महिलांचा आनंद द्विगुणित झाला. या धार्मिक दर्शन सहलीनिमित्त महिलांशी हितगुज करताना सौ ArchanaTaiPatil म्हणाल्या की देवदर्शन एक निमित्त आहे. देवदर्शन आपण आपल्या गावात सुद्धा करू शकतो, पण महिलांना कधीही घराच्या बाहेर पडून स्वतःसाठी आनंद घेता येत नाही. त्यामुळे आमदार RanaJagjitsinghPatil यांच्या माध्यमातून मी दरवर्षी अशा सहलीचे नियोजन करते आणि त्यानंतर महिलांमधून ज्या उत्स्फूर्त प्रतिक्रिया येतात, त्या जो आनंद घेतात, त्यामुळे माझा स्वतःचा आनंद द्विगुणित होऊन पुन्हा पुन्हा अशा सहलींचे नियोजन करावे असे माझ्या मनामध्ये येत राहते. यंदाच्या या ट्रिपला महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आम्ही स्वतःसुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणात महिला घेतल्यामुळे साशंक होतो की महिला कशा प्रतिसाद देतील, परंतु महिलांनी इतका सुंदर या सहलीचा आनंद लुटला. कुठल्याही प्रकारे गालबोट न लागता निर्विघ्नपणे महिलांना सुखरूप घरी सोडल्याचे माझ्या मनामध्ये समाधान आहे. यावेळी महिलांनी देवीची गाणी गायली.
ज्योतिबाचं दर्शन घेऊ, राणा दादाली आशीर्वाद देऊ, राणा दादाली आशीर्वाद देऊ. चला ग सयानो, चला ग सयानो, कोल्हापूरला जाओ, महालक्ष्मीचं दर्शन घेऊ, महालक्ष्मीचं दर्शन घेऊ, अर्चना ताईला आशीर्वाद देऊ, महालक्ष्मीचं दर्शन घेऊ.
श्रावण महिन्यानिमित्त देखील अशीच धार्मिक यात्रा तुळजापूर तालुक्यातील महिलांसाठी श्री ज्योतिर्लिंग भीमाशंकर दर्शन सहल आणि कळंब तालुक्यातील महिलांसाठी श्री घृष्णेश्वर दर्शन सहल काढण्यात आली होती. त्यालाही असाच उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता. या सहलीमध्ये सहभागी झालेल्या महिलांनीही आमदार RanaJagjitsinghPatil आणि सौ ArchanaTaiPatil यांच्या माध्यमातून आपल्याला दर्शन सहलीचा पहिल्यांदाच आनंद घेता आला व आपण सहल कशी असते हे पहिल्यांदा पाहिल्याचं जाणीवपूर्वक नमूद केले.
माझं नाव भामाबाई आनंद काकडे, सारोळा. अर्चनाताईविषयी मला बोलायचं आहे. आज एवढ्या 10-12 गाड्या आहेत आपल्या संघ. आज इतक्या महिला आहेत, एवढ्या महिलामध्ये इतका आनंद वाटतो की भरपूर. आज आपल्याला ज्योतिबा यात्रा कोल्हापूरच्या देवीचे आज दर्शन या मार्गशीर्ष महिन्यामुळे अगदी सुंदर घडतंय. एकदम आनंद आहे सगळ्याला, सगळ्यांचा चांगला झाला.
माझ्या मागे इतका व्याप आहे ना की मी एक दिवसासाठी ना एक तासासाठी सुद्धा घराच्या बाहेर पडत नाही. पण आज अर्चनाताईंमुळं मला पहिल्यांदा कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं दर्शन होणार आहे. आणि अर्चनाताई इतकं महिलांसाठी वेगळे वेगळे उपक्रम हे करतात. मागं संक्रांतीच्या वेळेस, पंचमीच्या वेळेस मंगळागौरीचं पण त्यांनी आयोजन केलं होतं, त्यात बी आम्ही सहभाग घेतला होता. त्यात पण आम्हाला फार म्हणजे फार एन्जॉय करायला मिळाला. पण एवढ्या धकाधकीच्या जीवनातून महिलांना घराच्या बाहेर पडता येत नाही, पण अर्चनाताईमुळे इतका मोठा प्लॅन त्यांनी आयोजन केला आणि एवढ्या बायकांना नेण्याचं खरंच त्यांचं मनापासून आभार आहे. आणि thank you, तुमच्यामुळे मला कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं दर्शन होणार आहे.
देवीची आवड असल्यामुळे कधीतरी आपल्याला देवीचं दर्शन घ्यायला मिळावं हे वाटत होतं, पण हे शक्य झालं फक्त अर्चनाताईमुळे आणि मी खूप त्यांची आभारी आहे. माझ्या मैत्रिणी, ह्या सर्व मैत्रिणी कधीही घराच्या बाहेर पडत नाहीत, पण अर्चनाताईमुळे शक्य झालं आणि मी त्यांची खूप आभारी आहे.
तर महालक्ष्मी ची यात्रा अर्चनाताई आणि राणादादांनी आयोजित केली. या यात्रेमध्ये कमीत कमी 700 ते 800 महिला माझ्या मैत्रिणी सहभागी झालेल्या आहेत. आणि याच्या अगोदर आम्ही कधीच अशी सहल कुठं आयोजित केलेली नव्हती. धाराशिव जिल्ह्यामध्ये कोणीच आयोजित केलेली नव्हती. या सहलीचं इतकं भारी वाटायला लागले आम्हाला की ताईंनी भरपूर महिलांना म्हणजे पुढं नेण्यासाठी ताईचा नेहमी कार्यरत असतात. तसेच गावातील महिलांना म्हणजे कुठंतरी बाहेर फिरण्याची संधी भेटली आणि गावातील महिलांना महालक्ष्मीचं दर्शन कधी झालेलं नव्हतं आणि त्यामुळं त्यांना महालक्ष्मीला जायचं म्हटल्यानंतर खूप आनंद झाला.
की हूँ, बिमली गट में की हूँ. हमारे ऐसा घर में है कि घर के बाहर मुस्लिम निकलते नहीं, फिर भी मैं अर्चना पाटिल मैडम की वजह से बाहर आई. हमारे अर्चना पाटिल की वजह से मैं सहल को जा रही.
आम्ही उस्मानाबादहून सकाळी निघाल्यानंतर एन्जॉय करत आपलं 6 वाजता तिथून निघालो. पूर्ण महिलांनी अर्चनाताईमुळं आम्हाला सगळ्या महिलांना कोल्हापूरच्या देवीचं दर्शन आता मिळणार नाही, तरी आम्ही आनंदात व गाणे म्हणत सगळ्या महिला अभंग गवळणी पूर्ण छान आमचा प्रवास झाला. त्यांच्यामुळं आम्हाला इथवर येण्याची संधी मिळाली व त्यांच्यामुळं आम्हाला पूर्ण महिला एकत्र येण्याची संधी पण मिळाली. एकमेकांच्या आनंदात परिवार आपला घरी सोडून सगळ्याच्या एकमेकाच्या सहवासानं कोण कुठं प्रत्येक गावावरनं महिला आलेल्या आहेत, त्या ते सगळ्यांच्या एकीकरण होऊन महिलांचं सबलीकरण झालेलं आहे व आम्ही आता कोल्हापूरच्या दर्शनासाठी जात आहोत.
यावेळी श्री महालक्ष्मी देवी आणि श्री Jyotiba Devasthan प्रशासनाच्या वतीने माननीय ArchanaTaiPatil यांचा यथोचित सन्मान करण्यात आला.